मिरजेत लक्ष्मी मार्केट परिसरात शनिवारी पानपट्टी खोक्याचे अतिक्रमण काढताना एकदा अंगावर पेट्रोल ओतून घेण्याचा प्रयत्न झाल्यामुळे महापालिका अतिक्रमण पथक माघारी फिरलं होतं त्यामुळे रविवारी दुपारी महापालिका अतिक्रमण पथकाने पोलीस बंदोबस्तात या खोक्याचे अतिक्रमण हटविले लक्ष्मी मार्केट या ठिकाणी रंगीला पान शॉप हे खोके होते त्याच्या आसपास असलेले सर्व अतिक्रमण महापालिकेने काही दिवसांपूर्वी काढलं होतं मात्र कोर्टात वाद असल्यामुळे त्याचे अतिक्रमण काढण्यात आले नव्हते मात्र महापालिकेने न्यायालयात म्हणणे सादर करून न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर शनिवारी अतिक्रमण काढण्यासाठी गेले असता रियाज पठाण यांनी अंगावर पेट्रोल ओतून तसेच दुकानावर पेट्रोल ओतून काचा फोडण्याचा प्रयत्न केला आहे यावेळी उपस्थित नागरिकांच्या अंगावर सुद्धा पेट्रोल टाकण्याचा प्रयत्न केला आहे महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने ही वा खोके काढण्यासाठी उपायुक्त स्मृती पाटील व अतिक्रमण निर्मूलन पथक आलं होतं त्यावेळी खोक्याचे मालक रियाज पठाण यांनी विरोध केला आणि दंगा सुरू केलाय पेट्रोल स्वतःच्या अंगावर ओतून घेण्याचा प्रयत्न केला पोलीस बंदोबस्त नसल्यामुळे हा प्रकार पाहून अतिक्रमण निर्मूलन पथक परत गेले मात्र रविवारी पुन्हा पोलीस बंदोबस्त घेऊन महानगरपालिका उपायुक्त स्मृती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे अतिक्रमण काढण्यात आले धारक रियाज खुतबुद्दीन पठाण माझा इथं पस्तीस चाळीस वर्षे व्यवसाय होता पानपेठेचा आणि मी माझा खोका नंबर आहे तेहत्तीस वीस महापालिकेचा मी भाडा भरत होतो काय आणि आता कोर्टाची तारीख होती माझी आठ बारा दोन हजार पंचवीसला तरी देखील महापालिकेने येऊन माझा खोका पोलीस प्रोडक्शन घेऊन खोका नासधूस करून तोडून गेला सगळ्यांनाच माहिती आहे की मिरज मार्केट एरियातलं सगळं जे काही अतिक्रमण आहे माननीय आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण मोहीम झाली होती पण एक जे रंगेला पानशॉपबाबत सगळ्यांचाच आक्षेप होता आणि सगळ्यांना असं कुठंतरी वाटत होते की महापालिका त्यांना अभय देते का पण तसा काही विषय नव्हता एक कोर्टमाट्यावर होतं आणि त्याचा आम्ही लिगल ॲडवाईस घेतलं त्यामध्ये कसलाही स्टे नव्हता पण त्यामुळं आज काल आम्ही काढायचा तो प्रयत्न केला पण त्या लोकांनी जे खोकीधारक होते त्यांनी पेट्रोल डिझेल ओतून एक आणोणी करण्याचा प्रयत्न केला ज्यामुळं कुणाच्या तर जीवितच धोका होऊ शकतो खरं म्हणजे आम्हाला खोकंही तोडायचं नव्हतं आम्ही त्यांना कालपासून सूचित करत होतो की आपलं खोकं काढून घ्यावं पण त्यांनी चुकीच्या मार्गाचा अवलंब केला आज आम्ही पोलीस प्रोटेक्शन घेऊन सदरचं खोकं काढलेलं आहे एवढंच आम्हाला नागरिकांना किंवा खोकेधारकांना सांगायचं आहे की खोके किंवा काय असेल जसं शहर वाढेल तसं तसं पुढची सगळी गणितं बदलणार आहेत रस्ते मोठे पाहिजेत किंवा रस्ते जे विस्थापित होणार या बाबीचा विचार व्हावा आणि चुकीच्या मार्गाचा अवलंब केला जसं डिझेल ओततो पेट्रोल ओतून घेतो किंवा मॉप गोळा करायचं प्रेशर आणायचं त्यामुळं असं काही प्रेशर आणल्यामुळं कारवाई थांबणार नाही तर नियमान्वय कारवाई होणारच आहे एवढा एकच संदेश मी यामार्फत देत आहे